नमस्कार मित्रांनो, तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता एजे लीलाला फायनली प्रपोज करणार असतात आणि त्यांनी लीलाला फोन करूनही सांगितलेलं असतं की संध्याकाळी तू रेडी राहा. लीला त्यांना विचारत असते की कुठे जायचंय, पण एजे काहीच सांगत नसतो. तो म्हणतो तुला संध्याकाळी सगळे डिटेल्स मिळतील, तू आत्ता काही प्रश्न विचारू नको, फक्त तू रेडी राहा. लीला खूप आनंदी झालेली असते. ती आजींना आपल्या रूममध्ये घेऊन येते आणि आजींना सगळं सांगत असते की एजे तिला आज फायनली प्रपोज करणार आहे आणि कुठेतरी बाहेर घेऊन जाणार आहे आणि त्यामुळे तिला रेडी व्हायला सुद्धा सांगितलेलं आहे. तिला खूप आनंद झालेला असतो. एजेंनी विश्वरूपला आता सगळी तयारी करायला लावलेली असते, सगळी अरेंजमेंट करायला लावलेली असते. विश्वरूप सुद्धा एजेंना म्हणतो की ही सगळी तयारी ना एजे, एखादा माणूस जर कोणाला प्रपोज करत असेल तर तेव्हा करता, तुम्ही काय लीला मॅडमांना प्रपोज करणार आहात? आणि तो सुद्धा खूप खुश झालेला असतो आणि तो एक्साइटमेंटमध्ये म्हणत असतो की चला मी लीला वहिनींना सांगू का? एजे म्हणतो तू मूर्ख आहेस का, तुला कळत नाही का रे, तिच्यासाठी सरप्राईज आहे. विश्वरूपला एजेंनी आता ताकीद दिलेली असते की याच्याविषयी कोणाला सांगायचं नाही. विश्वरूप म्हणतो ठीक आहे. आता एजे लीलाला फोन करतात. एजे छान रेडी झालेली असतात आणि तिथे जाऊन पोहोचलेले असतात जिथे त्यांना लीलाला प्रपोज करायचं असतं आणि तिथून ते लीलाला फोन करतात आणि म्हणत असतात लीला तुझ्यासाठी ऑफिस बॉयकडे एक पार्सल पाठवलेलं आहे आणि त्यामध्ये ॲड्रेससुद्धा आहे, आता पटकन रेडी हो आणि त्या ॲड्रेसवरती ये. इकडे दुर्गा लक्ष्मी सरस्वती यांच्या हाती ते पार्सल लागलेलं असतं आणि त्या बघतात तर एजेंनी लीलासाठी ते पाठवलेलं असतं. त्यात एक बुके असतो, काहीतरी पार्सल असतं आणि ॲड्रेसची जी चिठ्ठी असते ती असते. लक्ष्मी म्हणते पण वहिनी हे बघा ना, एजेंनी लीलाला प्रपोज करायचं ठरवलंय पण त्या ठिकाणी नाही जिथे त्यांनी अंतराईंना प्रपोज केलं होतं, ही वेगळीच जागा आहे. दुर्गा म्हणते मग काय झालं, आपण लीलाला त्याच जागी पाठवायचं जिथे अंतराईंना एजेंनी प्रपोज केलं होतं. त्या आता ती चिठ्ठी काढतात आणि चिठ्ठी फाडतात आणि दुसरी चिठ्ठी तयार करून तिथे ठेवतात त्या बुकेमध्ये. एजे लीला आणि आजी खाली येत असतात जिना उतरून. तेवढ्या त्या दुर्गा लक्ष्मी सरस्वती यांना एकमेकींमध्ये बोलताना दिसतात आणि दुर्गा ती चिठ्ठी फाडत असते हे करताना सुद्धा त्यांनी पाहिलेलं असतं. आता आजी खूप रागवलेले असतात आणि म्हणतात दुर्गा काय चाललंय तुझं, काय करतेस तू? आणि दुर्गा खूप घाबरलेली असते कारण तिघींनाही आता लीला आणि आजींनी पाहिलेलं असतं आणि त्यांना माहिती असतं की ह्या नक्कीच काहीतरी गोंधळ घालणार आहे. तर मग आता लीला आणि आजी दुर्गाने जी चूक केलेली आहे ती ओळखू शकतील का? एजेंनी लीलाला दुसऱ्या ॲड्रेसवर बोलवलेलं असतं पण दुर्गाने त्या ठिकाणी दुसरी चिठ्ठी लिहून ठेवलेली असते आणि पहिली चिठ्ठी जी एजेंनी लीलासाठी ओरिजिनल पाठवली ती फाडून टाकलेली असते. आता हे सगळं सत्य त्या दोघींना कळेल का आणि लीलाला योग्य ठिकाणी पोहोचवण्यात आजी तिची मदत करतील का? कारण आजी त्यांच्या मुलाला म्हणजे अभिरामला चांगला ओळखतात, त्यामुळे त्यांचा अंदाज काय असू शकतो आणि लीलाला ते कसं मार्गदर्शन करतील हे बघण्यासारखं असणार आहे. आणि आता एजे आणि लीला फायनली एकमेकांच्या जवळ येतील का? एजे खरंच लीलाला प्रपोज करण्यामध्ये यशस्वी होईल का? या सुनांचा मध्ये परत आडकाठी काही येणार तर नाही ना? हे सगळं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.